नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण बघणार आहोत आपल्याला जमिनीवरती मांडी घालून बसता न येण्याची काही कारणे आपण बघूयात आणि त्याबरोबरच असे कोणते व्यायाम आपण करू शकतो जे केल्याने आपण मांडी घालून छान जमिनीवरती बसू शकतो, ते सगळे आज आपण करूयात. माझ्या मागचा जो व्हिडिओ होता मांडी घालून बसता न येण्यासाठीचा, त्यावरती तुम्ही अनेक असा मला छान रिस्पॉन्स दिला, त्यामुळे आता मी हा पुढचा व्हिडिओ घेऊन येते. चला योगाभ्यासाला सुरुवात करूयात. आपण आपल्याला जर मांडी घालून खाली बसता येत नाही तर आपण हे सगळे व्यायाम प्रकार हे कॉटवरती बसून करू शकतोय आणि त्यानंतरचे काही व्यायाम प्रकार असे आहेत जे मी तुम्हाला खुर्चीवरती सांगते करण्यासाठी. दोन्ही पाय घ्यायचे आपल्याला अलगद सरळ करून घ्यायचे. त्यानंतर अलगद पायाच्या बोटांचं करायचे आपल्याला आकुंचन आणि प्रसरण सुरुवातीला करून घ्यायचे दहा वेळेस तरी. आपल्या मांड्यांचे जे मसल्स आहे ते स्टीफ झाल्यामुळे खरं तर आपल्याला छान प्रकारे मांडी घालून बसता येत नाही. आता त्यांना पुढे स्ट्रेच करून होल्ड करा थोडंसं. पायांना पुढे स्ट्रेच केल्यानंतर ह्या पूर्ण भागावरती इथे ताण येतो. त्यानंतर अलगद टाच ढकला आणि बोट शरीराच्या दिशेने खेचा आणि होल्ड करा. हळुवारपणे पायाला लेफ्ट टू राईट गोल फिरवून घ्या. हळुवारपणे फिरवायचंय. आता opposite side, right to left. श्वासाबरोबरीने आपण पायांना फिरवतोय. अलगद पाय सेंटरला घ्यायचे. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, अलगद एक पायाला वरती उचलायचे आणि होल्ड करून ठेवायचे फाईव्ह सेकंड्स पर्यंत, कारण की आपली पायाची स्ट्रेंथ नाहीये तर सुरुवातीला फक्त पाच सेकंद होल्ड करायचे. करूयात one two three four five. पण तुम्हाला जर गुडघेदुखीचा खूप त्रास असेल, पाय अजिबातच उचलता येत नसेल तर तुम्ही हे अवॉइड केलं तरी चालेल. यानंतर आता दुसऱ्या पायाला वरती होल्ड करूयात. One two three four five. Relax करा. हळुवारपणे पाय खाली घेऊयात. यानंतर पुढच्या आसन स्थितीसाठी आपल्याला यायचंय शयन स्थितीमध्ये. आपल्या जे मांडीचे मसल्स आहे त्यांना आपण झोपून आणि ऍक्टिव्हेट करून घेणार आहे. अलगद पायाला घ्यायचंय आणि आपण पोटावरती घेणार आहोत. पाय गुडघ्यात दुमडलेला आहे. पण तुम्हाला जर गुडघेदुखीचा खूप त्रास असेल आणि तुम्हाला या मसल्सला जर स्ट्रेच करायचा असेल, असं केल्यानंतर गुडघ्यावरती प्रेशर येऊ शकतंय, म्हणून दोन्ही हातांना आपण आपल्या मांडीच्या वरती ठेवायचंय, पोटरीला अलगद वरती उचलून घ्यायचे आणि इथे आपण होल्ड करणार आहे. पूर्ण दोन्ही हातांनी मांडीला शरीराच्या दिशेने आपण खेचून घ्यायचे.
इथे थोडंसं होल्ड करूयात. यानंतर हळूवारपणे पायाला आपण रिलॅक्स सोडून देऊयात. उजवा पाय आपण खाली घेऊयात. त्यानंतर डावा पाय घ्यायचा आहे, गुडघ्यात दुमडायचा आहे. दोन्ही हातांनी आपण पायाला पकडतोय, शरीराच्या दिशेने खेचत राहायचंय. संत श्वसन करून घ्यायचंय. जितकं आपल्याला शक्य आहे तितकं आपल्या कॅपॅसिटीनुसार फक्त आपल्याला करायचंय. आणि जर समजा आपण हे व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला जर काय ऑपरेशन झालेलं असेल तर आपण एकदा डॉक्टरांना विचारल्यानंतरच कोणतेही जे व्यायाम प्रकार आहे ते करायला सुरुवात करायची. अलगद पायाला खाली सोडून त्यानंतर दोन्ही पायांची आपल्याला करायची नमस्कार स्थिती. अलगद अगदी थोडंसं, आपल्याला पायांना खूप जवळ घ्यायचं नाहीये, कारण की आपले मांडीचे मसल स्टीफ आहेत, अजून त्यांच्या तितकी लवचिकता आलेली नाही. सो त्यांना आपल्याला खालीच ठेवायचे आणि अलगद या स्थितीमध्ये होल्ड करायचे. पायाची नमस्कार स्थिती करताना मांड्याच्या आतल्या भागांमध्ये, वरच्या आणि खालच्या भागामध्ये थोडासा ताण आलाय. संत श्वसन करायचे आणि होल्ड करत राहायचे. सगळे आसनं ॲज पर our कॅपॅसिटीनुसार करायचे. हळुवारपणे पायाची स्थिती सोडून देऊयात. पुढचे व्यायाम प्रकार हे आपण खुर्चीवरती बसून करणार आहे. माझ्याकडे ही स्टीलची जुनी खुर्ची होती म्हणून मी ती घेतली. तुम्ही साधी आपली जी खुर्ची आहे त्यावरती बसूनही करू शकताय. दोन्ही हात मांड्यांवरती ठेवायचे, हळुवारपणे एक एक पायाला वरती उचलायचे. उजवा झाला की मग डावा, पुन्हा उजवा आणि मग डावा. हळूहळू करायचंय. आपल्या पायाची फ्लेक्झिबिलिटी किती आहे याचा एकदा अंदाज घ्यायचा आणि त्यानुसार करायचे. मी सांगितलं दहा काउंट करा आणि तुम्हाला जर करायला जमत नाहीये, तुमचा पाय इतकाही वर येत नाहीये, तर जितका जमेल तितका, इतका जरी वरती आला तरी करायचे, पण करत राहायचे. तुम्ही जसे करत राहाल तसं तुम्हाला जाणवेल की पायांची फ्लेक्झिबिलिटी वाढते आणि सोपे सोपे व्यायाम प्रकार तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकताय. नेक्स्ट आपल्याला आता करायचे आपल्या टाचांना अलगद वरती उचलायचे आणि हळूवारपणे खाली ठेवायचे. जेव्हा आपण टाचावरती उचलतोय, आपला जो पूर्ण इथला काफ मसल आहे तिथे ताण येतोय आणि मग पुन्हा आपण पाय खाली ठेवतोय. जसं मी आता हे बसून केलंय तसेच तुम्ही उभं राहून सुद्धा हे काफ रेजेस आहे ते करू शकताय. श्वासाबरोबरीने याला वरती उचलत राहायचे. पुन्हा श्वास सोडून देत पाय खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडून देत खाली. त्यानंतर थोडंसं होल्ड करत वरती पायांना उचलून ठेवा आणि बघा इथे पूर्ण ताण जाणवतोय. तुम्ही माझ्याबरोबर जर करत असाल तर तुम्हाला जाणवत असेल इथे पूर्ण हा ताण आलाय.
हळूवारपणे पायाला खाली घेऊयात आणि आपल्याला रिलॅक्स करायचं. पुढचे आता आपल्याला जे स्ट्रेचेस करायचे त्यासाठी आपल्याला उठून उभं राहायचे आणि सपोर्ट आपल्याला ह्या चेअरचा घ्यायचा आहे. चला उठून उभे राहूयात. नेक्स्ट स्टेपसाठी आपल्याला दोन्ही हातांनी आपण खुर्चीचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि अलगद वन बाय वन करत एक एक पायाला आपल्याला गुडघ्यात बेंड करायचंय. उजवा झाला की डावा, हळूहळू. आज पहिलाच दिवस आहे तरी मी दहा वेळेस करून घेते, दहा काउंट पर्यंत. तुम्ही आपल्या कॅपॅसिटीनुसार हळूहळू करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण तुम्ही जर हे रोज कराल तर नक्कीच मी तुम्हाला सांगते की तुमची कॅपॅसिटी ही लवकरात लवकर वाढेल. अशा प्रकारे आज आपण काही बसून, काही शयन स्थिती म्हणजे मध्ये झोपून आणि काही खुर्चीवरती बसून असे काही वेगवेगळे छोटे छोटे स्ट्रेचेस करून घेतले, जे आपल्या मांड्यांच्या पूर्ण मसल्सला छान असं ऍक्टिव्हेट करतील आणि त्यांच्यामधला जो स्टिफनेस आहे तो कमी करतील आणि तो कमी झाला तर आपण छान प्रकारे मांडी घालून खाली बसू शकू. पण तुम्हाला या सगळ्यासाठी आपल्या पायाला मसाज करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला पायाला रोज रात्री झोपताना तेल लावायचे. तेल लावताना आपल्याला काय करायचंय, पायाला खालून वरती असं हळूहळू तेल लावायचंय, वरून खाली लावायचं नाहीये, खालून वरती आपल्याला पायांना मसाज करायचंय. आणि तुम्ही जर हे रोज कराल तर तुम्हाला जाणवेल की जे आपले मसल्स आहे त्यांच्यामधला जो स्टिफनेस आहे तो कमी झालाय. आणि तुम्हाला जर गुडघ्याची काही सर्जरी झाली असेल किंवा काही त्रास असेल तर ती झालेली असताना तुम्ही कोणते व्यायाम करू शकतात, तुमचा कोणता आहार त्यामध्ये तुम्ही ऍड करू शकतात, हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हिजिट करू शकताय आणि माझ्याकडून तुम्ही छान अशी ॲडवाइस घेऊ शकताय. चला तर मग भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एखादा छान असा टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.